दिंडोरी विधानसभा मतदारसंघातील महायुतीचे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अधिकृत उमेदवार नरहरी झिरवाळ यांना वणी शहरातून वाढता पाठिंबा आहे. विविध समाजाची कामे केल्याने अनेकांची मर्जी संपादित करण्यात झिरवाळ मोठ्या आघाडीवर आहे. वणी शहरातील मुस्लिम बांधवांनी पाठिंबा जाहीर केला आहे. वणी पिंपळगाव रस्त्यालगत असलेल्या कब्रस्तानाला काही बाजूने संरक्षण भिंत नव्हत्या, तसेच असलेल्या ठिकाणची पडझड झाली होती. याबाबत झिरवाळांना मुस्लिम समाज बांधवांनी सांगितले. येथील कब्रस्तानच्या संरक्षण भिंत बांधण्यासाठी 30 लाखाचा निधी मंजूर केला व काम पूर्ण केले. वणी येथे मुस्लिम बांधवांचे सभागृह नव्हते, ते बांधण्यासाठी कब्रस्तान सुशोभीकरण व सभागृहासाठी 75 लाखाचा निधी मंजूर करून देण्यात आला.
नमस्कार. होऊ घातलेल्या 2024 विधानसभा दिंडोरी 122 मतदारसंघात आमच्या सर्वांचे लाडके प्रतिनिधी नामदार झिरवाळ साहेब निवडणूक लढवित आहे. मध्यंतरी लोकांनी आम्हाला प्रश्न विचारला तर झिरवाळ साहेब अजितदादांबरोबर गेले, तर आम्ही आश्वस्त होतो. झिरवाळ साहेब गेले म्हणजे ते काहीतरी निवांत अशा काहीतरी निश्चित अशा कामासाठी गेले, आम्हाला खात्री होती. पण त्याचं आम्हाला प्रत्यंतरण आलं. आज आमच्या मुस्लिम स्मशानभूमीच्या ज्या भिंती तुटलेल्या होत्या, जीर्ण झाल्या होत्या व तिथे गुरे ढोरे यायची त्रास व्हायचा, तर झिरवाळ साहेबांनी 30 लाख रुपयाची अशी मदत आम्हाला दिली व आम्ही चांगल्या प्रकारे असं वॉल कंपाऊंड केलं. नंतर समाजाला एक सामाजिक गृह अपेक्षित होतं, कारण मुस्लिम समाजाला कुठेही असं लग्न करण्यासाठी लॉन्स वगैरे उपलब्ध नसतं. त्यांनी एक सामाजिक सभागृहासाठी 25-25 लाखाचे असे 3 कामं असे 75 लाख रुपये दिले. विषय फक्त पैशाचाच नाही, झिरवाळ साहेबांच्या रूपे वेळोवेळी वैद्यकीय मदत असो. आता मध्यंतरी आमच्या 1-2 केसेसमध्ये माझ्या समाज बांधवांना अडचण आली होती, त्या टायमाला मुंबईला एकदम अत्याधुनिक अशा फोर्टिस हॉस्पिटलपर्यंत झिरवाळ साहेबांच्या माध्यमातून, त्यांच्या PNच्या माध्यमातून आम्ही तिथे गेलो, तिथं विचारणा केली, तिथं आम्हाला वैद्यकीय मदत झाली. तर अडीअडचणीवर झिरवाळ साहेबांचं योगदान फार मोठं आहे. तसंच मी प्रतिनिधित्व माझी मिसेस जिथे प्रतिनिधित्व करते वणी ग्रामपालिका 5 नंबर वार्ड, तिथं एक कॉलनी होती. त्या कॉलनीला 40 वर्षात एकही रस्ता नव्हता. तर झिरवाळ साहेबांनी शब्द दिला व पहिला रस्त्याचा टप्पा 25 लाख प्लस दुसरा रस्त्याचा टप्पा 1 कोटी 20 लाख असे जवळजवळ 1 कोटी 45 लाख रुपये रस्त्यांसाठी दिले. इतका प्रचंड निधी दिला आणि त्या माणसाकडं एक विजन आहे. आणि आम्ही सर्वांनी निर्णय घेतला का एक मुरब्बी माणसाकडं जर आपण गेलो तर तो मुरब्बी माणूस याच्यातून तावून सुलाखून कामं करायचे, विकासाचे एक काम करण्याचं जे विजन आहे ते झिरवाळ साहेबांकडे. शैक्षणिक कामांच्या बाबतीतसुद्धा मुंबईत असो, दिल्लीत असो, आता काही मुलं IASची तयारी करताय, त्यांनासुद्धा झिरवाळ साहेबांच्या रूपाने मार्गदर्शन शिवाय टीम काय अडीअडचणी असल्या त्या सोडवल्या जातात. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आमच्या काही जे पेशंट मुंबईला राहतात त्यांच्या वास्तव्यासाठी सुद्धा आम्ही सर्वांनी ठरवलं आहे का झिरवाळ साहेबांना मदत करू आणि भरघोस अशा मतांनी निवडून देऊ. धन्यवाद.
प्रभाग क्रमांक 5 मध्येही मूलभूत सुविधांसाठी, रस्त्यांसाठी जवळपास 1 कोटी 45 लाख रुपये अंतर्गत रस्त्यावर खर्च करण्यात आले. याबाबतची माहिती वणी ग्रामपंचायत सदस्य सदफ शेख यांनी दिली. वणी शहरातील तसेच परिसरातील मुस्लिम बांधवांनी नरहरी झिरवाळ यांच्या पाठीशी भक्कम त्यांच्याबरोबर राहण्याचा निर्णय घेतला असून 100% मुस्लिम बांधवांचे मत झिरवाळांच्या पारड्यात टाकले जाईल असा विश्वास सामाजिक कार्यकर्ते जमीर शेख यांनी व्यक्त केला. तसेच त्यांनी एका प्रसंगाची आठवण करून दिली. त्यांच्या नातेवाईकाची वैद्यकीय अडचण होती, ती साहेबांना सांगताच त्यांनी ताबडतोब यंत्रणा कामाला लावून अतिशय महागड्या अशा हॉस्पिटलमध्ये सुविधा करून दिली. जनसामान्यांपर्यंत पोहोचणारा माणूस आहे, म्हणून मी माझा मुस्लिम समाज त्यांच्याबरोबर आहे. NCN न्यूजसाठी प्रतिनिधी अनिल गांगुर्डे, वणी.